डे सेवन स्पीक इंग्लिश विथ पल्लवी मी वाट पाहत आहे आय एम वेटिंग मी वाट पाहत होतो आय वॉज वेटिंग मी वाट पाहत असेन आय विल बी वेटिंग मी सहमत होऊ शकलो नाही आय कुड नॉट ॲग्री मी सांगू शकलो नाही आय कुड नॉट से मी काळजी करू शकलो नाही आय कुड नॉट केअर तो आला का did he come तो झोपला का did he sleep त्याने खाल्ले का did he eat तो आला होता he had come तो आला he come तो येत आहे he is coming तो येत आहे he is coming काहीतरी बोल से समथिंग बाय म्हण से बाय माझ्याबद्दल सांग से अबाउट मी तू परी सारखी दिसतेस यू लुक लाईक अ फेरी तू राजकन्येसारखी दिसतेस यू लुक लाईक अ प्रिन्सेस तू राजपुत्र दिसतोस यू लुक लाईक अ प्रिन्स यू लुक लाईक अ प्रिन्स का डीड यू इट तू झोपला का डीड यू स्लीप तू आला का डिड यू कम तू का यू कम तो गेला का डीड ही गो तो झोपला का डीड ही स्लीप त्याने लिहिलं का डीड ही राईट मला यायचं आहे आय वॉन्ट टू गो मला खायचं आहे आय वॉन्ट टू ईट मला झोपायचं आहे आय वॉन्ट टू स्लीप मला झोपायचं आहे आय वॉन्ट टू स्लीप तो येत आहे का इज ही कमिंग तू येत आहे का आर यू कमिंग ती येत आहे का शी कमिंग तो येत आहे का इज ही कमिंग तू येत आहे का आर यू कमिंग ती येत आहे का शी कमिंग मला माहीत आहे आय नो तिला माहीत आहे शी नोज आम्हाला माहीत आहे वी नो आम्हाला माहीत आहे वी नो मी माझे काम पूर्ण केले आहे आय हॅव कम्प्लीटेड माय वर्क तू तुझे काम पूर्ण केले आहे यू हॅव कंप्लीटेड युअर वर्क त्याने त्याचे काम पूर्ण केले आहे ही हॅज कम्प्लीटेड हीज वर्क त्याने त्याचे काम पूर्ण केले आहे ही हॅज कम्प्लीटेड हीज वर्क तू कुठे आहेस वेर आर यू तू कुठे होतास वेर वेर यू तू कुठे जाशील वेर विल यू गो तू कुठे आहेस वेर आर यू तू कुठे होतास वेर वेर यू आम्ही जात होतो वी वेअर गोईंग ती जात होती शी वॉज गोईंग मी जात होतो आय वॉज गोईंग मी जात होतो आय वॉज गोईंग मी पुण्याला आले आहे आय हॅव कम टू पुणे आम्ही पुण्याला आलो आहोत वी हॅव कम टू पुणे ती पुण्याला आली आहे शी हॅज कम टू पुणे मी पुण्याला आले आहे आय हॅव कम टू पुणे कृपया दरवाजा उघडा प्लीज ओपन द डोअर कृपया दरवाजा बंद करा प्लीज क्लोज द डोर कृपया पंखा चालू करा प्लीज टर्न ऑन द फॅन कृपया दरवाजा उघडा प्लीज ओपन द डोअर ते पुन्हा वाच रीड इट अगेन ते पुन्हा लिही राईट इट अगेन ते पुन्हा बोल स्पीक इट अगेन ते पुन्हा बोल स्पीक इट अगेन ते पुन्हा वाच रीड इट अगेन तुम्ही कोठे होता वेर वेर यू तू कुठे जात आहेस वेर आर यू गोईंग तू तू आता कुठे जाशील वेर विल यू गो नाऊ तू आता कुठे जाशील वेर विल यू गो नाऊ तुम्ही कोठे होता वेअर वेर यू तू कुठे जात आहेस वेअर आर यू गोईंग आत्मविश्वास बाळगा बी कॉन्फिडंट धीर धरा बी पेशंट नम्र व्हा बी हंबल आत्मविश्वास बा बी कॉन्फिडेंट धीर धरा बी पेशं नम्रवा बी हम्बल मला एकटे वाटत आहे आई एम फीलिंग लोनली मला एकटे वाटत आहे आई एम फीलिंग लोनली मला तहान लागली आहे आई एम टस्टी मला तहान लागली आहे आई एम thirsty. मला भूक लगली I आई एम हंग्री येत आहे का आर दे कमिंग आम्मीत का are कमिंग coming? आर यू कमिंग का आर यू कमिंग आम्ही येत आहोत का आर वी कमिंग तू का जात आहेस वाय आर यू गोईंग तू असं का करत आहेस वाय आर यू डूइंग धीस तू असं का म्हणत आहेस वाय आर यू सेईंग धीस तू असं का म्हणत आहेस वाय आर यू सेईंग धीस तू का जात आहेस वाय आर यू गोईंग कृपया बसा प्लीज बी सीट कृपया काळजी घ्या प्लीज बी केअरफुल कृपया आदर करा प्लीज बी रिस्पेक्टफुल कृपया बसा प्लीज बी सीट पुढे जा गो अहेड परत जा बॅक गो बॅक सरळ जा गो स्ट्रेट पुढे जा गो अहेड परत जा गो बॅक सरळ जा गो स्ट्रेट काहीतरी बोल से समथिंग बाय म्हण से बाय माझ्याबद्दल सांग से अबाउट मी का बोल से समथिंग बाय मन से बाय मजाब संग से अबाउट मी सतर्क रहा बी अलर्ट सतर्क रहा बी अलर्ट घरी रहा बी एट होम बी एट होम एकटे रहा बी अलोन बी अलोन मला तुला कॉल करायचा होता आय हॅड टू कॉल यू आय हॅड टू कॉल यू मी तुला कॉल करेन आय विल कॉल यू आय विल कॉल यू मी तुला कॉल केला आय कॉल यू ते गुंतागुंतीचे आहे इट्स कॉम्प्लिकेटेड इट्स कॉम्प्लिकेटेड ते सोपे आहे इट्स इझी इट्स इझी ते अवघड आहे इट्स डिफिकल्ट ते अवघड आहे इट्स डिफिकल्ट मी माझा नाश्ता केला आहे आय हॅव हॅड माय ब्रेकफास्ट आय हॅव हॅड माय ब्रेकफास्ट मी माझे दुपारचे जेवण केले आहे आय हॅव हॅड माय लंच आय हॅव हॅड माय लंच मी माझे स्नॅक्स घेतले आहे आय हॅव हॅड माय स्नॅक्स आय हॅव हॅड माय स्नॅक्स मी माझा स्नॅक्स घेतला आहे तू करत आहेस व्हाट आर यू डूइंग तू का कर व्हाई आर यू डूइंग तू का कर व्हाई आर यू डूइंग तू कु आर यू डूइंग तू आहेस कर आर यू डूइंग मला पेन मिळाला आय गॉट अ पेन आय गॉट अ पेन मला ईमेल मिळाला आय गॉट अॅन ईमेल आय गॉट अॅन ईमेल मला पत्र मिळालं आय गॉट अ लेटर आय गॉट अ लेटर मला पत्र मिळालं मला असं वाटतं आय थिंक सो मला असं वाटतं आय थिंक सो so. मी वचन देते आय प्रॉमिस मी वचन देते आय प्रॉमिस मी नाकारतो आय क्विक तू अभ्यास केलाच पाहिजे यू मस्ट स्टडी यू मस्ट स्टडी तू बोललेच पाहिजे यू मस्ट स्पीक यू मस्ट स्पीक तू विसरलेच पाहिजे यू मस्ट फॉरगेट यू मस्ट फॉरगेट करत रहा, कीप डूईंग करत रहा, कीप डूईंग बोलत रहा कीप स्पीकिंग कीप स्पीकिंग येत रहा कीप कमिंग आम्ही वाट पाहत होतो वी वेअर वेटिंग वी वेअर वेटिंग आम्ही खेळत होतो वी वेअर प्लेईंग वी वेअर प्लेईंग आम्ही खात होतो वी वेअर वे इटिंग वी वेअर इटिंग वे मी जाऊ शकत नाही आय कॅन नॉट गो आय कॅन नॉट गो मी यू शकत नहीं आई कैन नॉट कम आई कैन नॉट कम मी खाऊ शकत नहीं आई कैन नॉट ईट आई कैन नॉट ईट भाजा चिरन घया चॉप द वेजिटेबल्स चॉप द वेजिटेबल्स दूध उकड़न घया द मिल्क अप द मिल्क चाह गाड़न घट्रेंड द टी स्ट्रेन द टी तुम्हें सीट बेल्ट लू शूड वेअर सीट बेल्ट यू शूड वेअर सीट बेल्ट तुम्हें स्मोकिंग थांबल पाइजे यू शूड क्विक स्मोकिंग तुम्हें खोट बोल नहीं पाइजे यू शूड नॉट लाय मी मदत करू शकतो का कॅन आय हेल्प कॅन आय हेल्प मी वाचू शकतो का कॅन आय रीड कॅन आय रीड मी विचारू शकतो का कॅन आय आस्क कॅन आय आस्क लाईक शेअर अँड सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका डे सेवनचा हा व्हिडिओ पूर्ण झाला आहे डे एट नेक्स्ट डेला बघूयात